दोन दिवसांच्या रासायनिक संवर्धन प्रक्रियेनंतर आता अंबाबाई देवीच्या मुख्य मूर्तीचं दर्शन सुरू झालेलं आहे आणि पहाटेपासून देवीचे विविध धार्मिक कार्यक्रम पार पडलेत. त्यानंतर देवीचं मुख्य मूर्ती ही भक्तांच्या दर्शनासाठी खुली करण्यात आलेली आहे. देवीचं हे रूप पाहण्यासाठी भक्तांनी देखील अंबाबाई मंदिरामध्ये प्रचंड गर्दी केली आहे आणि प्रामुख्यानं देवीच्या चेहऱ्यावर रासायनिक संवर्धन प्रक्रियेची नितांत गरज होती. त्याप्रमाणे भारतीय पुरातत्व विभागाच्या चार अधिकाऱ्यांनी सलग दोन दिवस ही संवर्धन प्रक्रिया पार पाडली आणि त्यानंतरची थेट दृश्य झी चोवीस तासच्या प्रेक्षकांसाठी खास. श्री अंबाबाई देवीची ही मूर्ती आता रासायनिक संवर्धन प्रक्रिया केल्यानंतरची आहे. भक्तांसाठी खुशखबर आहे. आता मूर्तीचं असं थेट दर्शन आपल्याला घेता येणार आहे आणि या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
साडेतीन शक्तिपीठापैकी महत्त्वाचं पीठ असणाऱ्या करवीर निवासिनी अंबाबाई देवीच्या मूळ मूर्तीवर दोन दिवस रासायनिक संवर्धन प्रक्रिया केल्यानंतर आता आपण पाहतो की देवीचं दर्शन जे आहे ते खुलं करण्यात आलेलं आहे. आपण पाहतो की देवीच्या चेहऱ्यावर विशेष करून या ठिकाणी संवर्धन प्रक्रिया राबवण्यात आलेली आहे. पुरातत्व विभागाच्या चार अधिकाऱ्यांच्या मार्फत ही संवर्धन प्रक्रिया दोन दिवस राबवण्यात आली आणि त्याच्यानंतर आपण पाहतो की देवीच्या चेहऱ्यामध्ये एक वेगळा जो ठसा आहे तो उमटल्याचं पाहायला मिळते. आता आपण पाहतो की आज सकाळी देवीचे विधिवत पूजा अर्चा झाल्या आणि त्याच्यानंतर आता देवीचं हे दर्शन जे आहे ते खुलं केलेलं आहे. एकूणच आपण पाहतो की देवीच्या चेहऱ्यावर जे आहे ते एक वेगळा भाव जो आहे तो आपल्याला या ठिकाणी रासायनिक संवर्धन प्रक्रियेनंतर दिसून येतो आहे. कॅमेरामॅन तुझं प्रताप नाईक, झी चोवीस तास, कोल्हापूर.
Zee चोवीस तास.